उपस्थित सर्व तरुण सहकाऱ्यांचं मी मनपूर्वक असं हार्दिक स्वागत करतो. की आज आपल्या या महाविकास आघाडीच्या स्वाभिमानाची दहीहंडी जी आयोजित करण्यात आली आणि त्या निमित्तानं आपणा सर्वांशी हितगुज करण्याकरता उपस्थित आपले लोकप्रिय संसदरत्न खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांचं मी मनपूर्वक आपल्या आंबेगावमध्ये आल्याबद्दल टाळ्यांच्या गजरात आपण सर्वजण हार्दिक स्वागत करू. व्यासपीठावर उपस्थित सुरेश भाऊ, त्याचप्रमाणे बाळासाहेब बाणखेले, सुरेखाताई, पूजाताई वळसे पाटील, अनिकेतजी खालकर, सदानंदजी शेवाळे आणि सुरेख अनेक मान्यवर इथं उपस्थित आहेत की ही महाविकास आघाडीची दहीहंडी संपन्न होत असताना कुणालजी बाणखेले आणि त्यांच्या सर्व सहकार्यांचे अविरत कष्ट घेतले त्याबद्दल त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आपणा सर्वांचा अधिक वेळ न घेता की ज्या पद्धतीनं स्वाभिमानाची लढाई आदरणीय पवार साहेब, उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपले लोकप्रिय खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांनी ज्या पद्धतीने लढाई लढली तो स्वाभिमान आपण या पुढच्या काळामध्ये देखील जागा ठेवावा एवढीच विनंती करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.